जे आजी माजी साखर कारखानदार आहेत की ज्या साखर कारखान्यांची चर्चा सारखी नेहमी चालते की आम्ही इतक्या दिवसात इतकं पेमेंट रोख कॅश देतो, आणि एक जणांनी तर कडी केली की मी एवढा एवढा रुपये दर देणार आहे, मला तुम्ही सगळ्यांनी मतं द्या, निवडून आले की मी लगेच तुम्हाला इतका दर देणार आहे. या दोन्ही आजी माजी आमदारांच्या दारात आपल्याला जायचंय. तुम्ही नाही आला तरी सुहास पाटील एकटा त्या दोन्ही कारखानदारांच्या दारात जाणार आणि त्यांना विचारणार आहे की निवडणूक काळात तुम्ही दोघांनी मिळून शेतकऱ्यांना भावनिक केलं. शेतकऱ्यांना भावनिक का केलं की एका निवडणुकीतल्या उमेदवारांनी सांगितलं की मला तुम्ही निवडून द्या, मी तुम्हाला साडेतीन हजार रुपये दर देणार आहे. साडेतीन हजार रुपये दर देणार आहे म्हणल्यानंतर माझ्या शेतकऱ्यांनी काय दर बसतोय आता साधारण की साधारण बावीसशे तेवीसशे रुपये आपल्याला दर बसल चालू वर्षीच्या कारखान्याला. पण त्या शेतकऱ्यांनी तुम्ही साडेतीन हजार रुपये दर देणार आहे म्हणून त्यांनी अनेक स्वप्न रंगवली आणि त्यांनी त्याचा प्रपंच सातशे आठशे रुपये लोकांकडनं कर्ज काढून तात्पुरता पैसे घेतलं आणि त्यांनी त्याच्या प्रपंचात ते पैसे लावलेले. म्हणजे तुम्ही साडेतीन हजार रुपये दर देत असताना तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळलेला आहात. त्यामुळं तुम्हाला त्या शेतकऱ्यांना साडेतीन हजार रुपये दर हा द्यावाच लागेल, तरच तुम्ही कुठेतरी शेतकऱ्यांचे नेते म्हणून आज जे आमदार म्हणून तुम्ही तयार झालेला आहात याला कुठेतरी आम्हाला नक्की तुम्हाला शंभर मार्क आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही काम करताय चांगलं, प्रश्न खूप चांगल्या पद्धतीनं मांडलेले आहेत, मला सुद्धा त्यांचा अभिमान आहे की शेवटी एका एकाचं आयुष्य गेलं परंतु आपल्या वेगवेगळ्या गावातले प्रश्न विधानसभेत कधी मांडलेले नाहीत. पण चालू आमदारांनी प्रश्न मांडले, शेवटी मांडणारी माणसं महत्वाची आहेत. प्रश्न किती सुटतील ह्याला महत्व नाही, पण तुमच्या गावातलं दुखणं कुणीतरी मांडलं पाहिजे, तुमच्या गावातला प्रश्न मांडला पाहिजे, ही भूमिका चालू आमदारांनी घेतली. परंतु चालू आमदारांनी सुद्धा साडेतीन हजार रुपये जी दराची घोषणा केलेली आहे ती त्यांना द्यावीच लागेल. त्याच पद्धतीनं माझे आमदार की जे ज्यांच्या चिरंजीवांचा पराभव झाला त्यांनी सुद्धा निवडणुकीत सांगितलेलं होतं की आम्ही साडेतीन हजार रुपये जी दर देणार आहे त्याच्यावर आम्ही एक रुपया जादा दर देऊ. भाषण आहे ती त्यावेळची भाषणं तुम्ही काढून बघा. आपण त्यांना पण विचारायला जायचं की आम्हाला साडेतीन हजार एक रुपये दर द्या, कारण का तुम्हीही शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळलेला आहात. तुम्हाला जे आज एक लाख मताच्या पुढे जे ह्या लोकांनी सगळ्यांनी मतं दिलेली आहेत त्या मताच्या पाठीमागं ऐंशी ते नव्वद टक्के मतं ही तुम्हाला प्रामाणिक शेतकऱ्यांची आहेत आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांना वाटत होतं की आपल्याला साडेतीन हजार एक रुपया दर मिळणार आहे. पण आज तुम्ही अठ्ठावीसशे रुपयावरच पहिला हप्ता दिलेला आहे, शंभर रुपये आम्हाला दिवाळीला देणार आहे अशी घोषणा झालेली आहे, पण अद्यापर्यंत मिळालेले नाही. एकोणतीसशे रुपये तुमचं जर आम्हाला मिळालं तर सहाशे रुपये मिळणं अद्यापर्यंत बाकी आहे.
आणि चालू आमदारांनी जी घोषणा केलेली आहे त्यांचं सातशे रुपये आपल्याला मिळणं बाकी आहे. या दोन्ही आजी माजी आमदारांच्या साखर कारखान्यांनी आपल्याला निवडणुकीत दिलेल्या घोषणा आहेत त्या त्या घोषणा सुद्धा त्यांनी पूर्ण कराव्या त्या. आणि देवाला सुद्धा मी पांडुरंगाला सुद्धा साकडं घालीन तुमच्या सगळ्यांच्या वतीनं की पांडुरंगाने त्यांच्या बुद्धीत त्यांच्या डोक्यात चांगली सुबुद्धी द्यावं आणि निवडणुकीत ज्या घोषणा केलेल्या त्या त्या घोषणांची पूर्तता करावी. आणि एका साखर कारखान्याने विठ्ठल साखर कारखान्याने साडेतीन हजार रुपये दर द्यावा आणि विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याने साडेतीन हजार एक रुपया पस्तीसशे एक रुपया दर मिळावा, एवढे आपण आजच्या या ऊस दराच्या मीटिंगमध्ये अपेक्षा करायला हरकत नाही. आणि त्या पद्धतीनं आपणही त्यांच्याकडे जाऊन त्यांना विनंती करणार आहे की शेतकऱ्यांच्या भावनेशी तुम्ही खेळू नका. शेतकऱ्यांची स्वप्न ज्या शेतकऱ्यांनी रंगवलेली आहे ती त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करताना रोज प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांची त्याची बायको असेल, त्याची पोरं असतेली, ती म्हणत असतेली, त्याला विचारत असतेली की मला शिक्षणासाठी मला पैसे पाहिलेत, मला दवाखान्यासाठी पैसे पाहिलेत. त्यावेळेस तो शेतकरी म्हणत असेल की थांब, मला ह्या कारखान्याकडनं पाचशे रुपयाचं बिल येणार आहे, मला साडेतीन हजार रुपये बिल जर मिळालं मी सगळ्या घरचा प्रपंच भागवेन. आज प्रत्येक घरातला भावनिक प्रश्न तुम्ही निवडणुकीत दिलेल्या घोषणेची तयार झालेला आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळू नका, तुम्ही लवकरात लवकर पैशाची पूर्तता करा. आणि ऊसाची मोळी टाकायच्या अगोदर या दोन्ही साखर कारखान्यांनी ज्या निवडणुकीत दिलेल्या घोषणा आहेत त्या त्या घोषणेची पूर्तता करावी, एवढंच मी त्या सुद्धा साखर कारखान्यांना आव्हान करेन. त्यांच्याकडनं अभिवचन आपल्याला घ्यायचंय. मी त्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात सुद्धा त्या दोन्ही साखर कारखान्याच्या प्रमुखांकडे मी स्वतः जाणार आहे आणि त्यांना सुद्धा ह्या गोष्टीची मी कल्पना देणार आहे, जाणीव करून देणार आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला गावगाड्यात शेतकरी प्रश्नावर काम करायचंय. म्हणून आपण ह्या तीन साखर कारखान्याच्या बाबतीत आज एक चांगला निर्णय घेतला की आपण ह्या बाबतीत थोडासा पुढे जाऊन जी थांबलेली तुमची कृषीराज साखर कारखान्याची जी बिल आहे ती त्याला आपण आता पळवायची तर भूमिका घेऊ, चेअरमनच्या दारात जाऊ आणि त्यांच्याकडनं बिलं मिळवून घ्यायची जबाबदारी माझी लागली. माझ्याबरोबर फक्त तुम्हाला कायमस्वरूपी ही बिलं मिळेपर्यंत तुम्ही हटला नाही पाहिजे बरोबर, कारण का मी एक पाऊल पुढे असणार आहे, पण जी ज्यांची बिल आहे ती त्यांनी सुद्धा कंटिन्यू प्रवास केला पाहिजे. शेवटी प्रश्न मांडला आणि त्यांच्या दारापर्यंत गेलं तर तुम्हीच आता सांगितलं की त्यांची दोन कुत्रे येतील, लय मोठी मोठी येतील, काय सुद्धा त्याचा काळजी करू नका. मी असल्यानंतर माझ्या लेटर पॅडवर जर एखादी गोष्ट घेतली तर काय होऊ शकतं ती सगळ्या भैरवनाथ साखर कारखान्याचं ही बघितलेलं. मी ऊस दर नियंत्रण समितीचा सदस्य असल्यामुळं महाराष्ट्र शासनाकडनं मला ऊस उत्पादक शेतकऱ्यांची भूमिका मांडण्यासाठी काही अधिकार बहाल केलेले आहेत, त्या अधिकाराचा वापर करून मी तुमचं पैसे काढून देण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे, एवढं मी तुम्हाला आजच्या मिटिंगला सुद्धा आश्वासित करतो. त्याचबरोबर दुसरा विषय की ऊस ऊसाबरोबरच दुधाचा सुद्धा विषय, ऊसाबरोबर.